श्रीरामपूर पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिर परिसराजवळ उभारण्यात आलेल्या भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना भरदिवसा करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ Republican Party of India Athawale गटाच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालय या ठिकाणी निदर्शने करण्यात येऊन नायब तहसीलदार राजेंद्र वाकचौरे यांना विभागीय जिल्हा प्रमुख भीमराज बागुल, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, तालुका अध्यक्ष सुनील शिरसाट यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शहात्तरवा प्रजासत्ताक दिन देशभरात मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा होत असताना त्याच सुवर्ण दिवशी एका समाजकंटकाने संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची भरदिवसा विटंबना केली आहे. त्या समाजकंटकाचा पंजाब पोलिसांनी एन्काउंटर करावा, तसेच महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाचे घरचं कुटुंब देखील आरोपी करण्यात यावे, तसेच त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून तो खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालून त्याला त्वरित फाशी देण्यात यावी. तसेच पंजाब सरकारने देशाची जाहीर माफी मागावी, कारण सव्वीस जानेवारी या दिवशी डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पोलीस संरक्षण असते, तरी पण विटंबना होते ही संतापजनक बाब आहे, असेही निवेदनात म्हटले आहे. राजनाना गायकवाड जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगताप, मातंग आघाडी जिल्हाध्यक्ष मोहन आव्हाड, जिल्हा सरचिटणीस मनोज काळे, राजू मगर, विशाल सुरडकर, अजय शिंदे, संजय बोरगे, संदीप दिवर, अमित काळे, आकाश पठारे, ऋषिकेश बोर्डे, मंगेश शेजवळ, अरमान सय्यद, कार्तिक साठे, आकाश शिरसाट, नितीन खंडागळे, संतोष थोरात, बबलू बनसोडे, भाऊ मोरे, सोनू मोरे, ऋषिकेश बोरुडे, मंगेश शेजवळ, हनुमान सय्यद, कार्तिक साठे, आकाश शिरसाट, करण पारखे, कृणाल सुरडकर, अमोल उगले, आकाश काळे आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
पंजाब येथील अमृतसर येथील सुवर्ण मंदिराजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पूर्णकृती पुतळा आहे, तर त्या पुतळ्याला सव्वीस जानेवारीमध्ये सबंध देशामध्ये मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा होत असताना तर त्या ठिकाणी एका समाजकंटकाने येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली. मी तर सर्वप्रथम त्या ठिकाणी पंजाब सरकारचा निषेध करतो का बाबासाहेबांच्या संविधानाची एवढा गौरव चालू असताना बाबासाहेबांच्या पुतळ्याला तुम्ही संरक्षण का दिलं नाही? दिलं होतं तर मग तिथले प क पोलीस कर्मचारी कुठं होते, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. आणि आमची प्रामुख्याने ही मागणी आहे का ज्या समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली तर त्याचं इन्काउंटर झालं पाहिजे. जर अशा नराधमाचं इन्काउंटर जर झालं तर पुन्हा असं करायला कोणी धजावणार नाही. आपण बघितलं महापुरुषांची बाबासाहेबांची विटंबना केली जाते, पोलीस त्याला पकडतात आणि तो सांगतात मनोरुग्ण आहे ते आणि त्याला सोडून सोडून दिलं जातं. तर आमची दुसरी मागणी अशी आहे का ज्या नराधमांनी ते बाबासाहेबांची पुतळ्याची विटंबना केली असेल त्याचं कुटुंब देखील त्या ठिकाणी सह आरोपी केलं पाहिजे. त्याच पद्धतीनं त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून तो ती केस फास्ट कोर्टात चालून त्याच्यावर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आमची अशी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मागणी आहे. आणि याची सरकार आणि त्याच पद्धतीनं पंजाब सरकारचा देखील पुन्हा या ठिकाणी निषेध व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
सव्वीस जानेवारी संपूर्ण भारतभर सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश म्हणजे भारत, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि संपूर्ण भारतभर सुवर्णमहोत्सव दिवस साजरा होत असताना एका समाजकंटकानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची दिवसा विटंबना केली. रात्री विटंबना केली असती, आरोपी सापडत नसतात, आपण म्हणतो ठीक आहे आरोपी सापडत नाही आहे, त्यांना शासनाला ती बहाणे लागतात, परंतु दिवसा विटंबना केली. दिवसा विटंबना करत असताना खरोखर त्या ठिकाणी जर तो चौकात पुतळा असेल तर पोलीस स्टेशन त्या ठिकाणी जवळच असेल तर त्याचा त्याच ठिकाणी पुतळा विटंबना करताना तो वर चढला, वर चढून खायला कमीत कमी त्याचा अर्धा पाऊण तास गेलेला आहे. त्यावेळेस जर तिथं प्रशासनाने जर पोलीस कारवाई जर केली असेल, त्याला त्याचा एन्काउंटर जर केला असता तर आपण म्हणलो असतो का ते, याचा अर्थ तेच त्याला शासन पण हे आंबेडकरवादी विरोधातला आहे. त्या आरोपीला तर अटक केली पण त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते दाखल जरी केला पण त्याचा पण काही करून एन्काउंटर त्याचा केला पाहिजे, जेणेकरून अशा घटना भविष्यात घडणार नाही. त्या झालेल्या गोष्टीचा आम्ही या श्रीरामपूर आरपीएस तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
नक्कीच देशामध्ये महामानवाच्या विटंबनाचं जे सत्र चालू आहे त्यामध्ये नक्कीच आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटतं की या ठिकाणी राजकीय या ठिकाणी सहभाग असल्याशिवाय अशा वारंवार घटना घडू शकत नाही. त्यामुळं मी राज्यकर्त्यांचं सुद्धा, त्या पंजाब सरकारचं सुद्धा या ठिकाणी जाहीर निषेध करतो का अशा घटना वारंवार घडू नये यासाठी मी भारत सरकारला व न्यायालयाला सुद्धा विनंती करतो का आपण अतिशय कठोर कायदा करून अशा नराधमांना आपण जागेवर एन्काउंटर किंवा फाशीची शिक शिक्षा द्यावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि झालेल्या घटनेचा पुन्हा एकदा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने निषेध करतो.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.